बसा घ्या. मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये एक उपक्रम राबवला होता, मुलाखत आधुनिक दुर्गांची. एक 10 महिला अशा निवडल्या होत्या की ज्यांच्याकडून विद्यार्थिनींना प्रेरणा मिळेल. सहावीच्या विद्यार्थिनी होत्या, स्वप्न, ध्येय ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत परिपक्वता त्यांच्यात आली होती आणि त्या अनुषंगानं मग सहावी आणि सातवीच्या वर्गांचा एकत्रित मिळून हा उपक्रम राबवला. चालू वर्षी उपक्रमाचा विचार जूनपासूनच सुरू होता डोक्यात, परंतु जरासं वेगळ्या पद्धतीने घेणं अपेक्षित होतं की चौथीच्या मुली आहेत, थोडंसं बाहेरच्या आलेल्या व्यक्तींशी संवाद साधताना जराशी अडचण येणार, लाजणार, भीती वाटणार, ह्या सगळ्या गोष्टींची जराशी मनात एक साशंकता होती. आणि मग सुरुवात कुठून करायची, तर मग मुलाखत माझा संवाद माझ्या वडिलांशी ह्या उपक्रमापासून त्याची सुरुवात केली. नंतरच्या काळात थोड्याशा अडचणी आल्या, त्यामुळे काय पुढे मुलाखत सरकली नाही. परंतु मुलाखत आईची मुलाखत घेऊ, बाहेरच्या व्यक्तीशी आपलं संवाद साधण्यापेक्षा आईपासूनच सुरुवात करूया, कारण आईचं आणि मुलीचं नातं तसं फार जवळचं असतं. काही जणांना सारखं आई सूचना देते, कटकट करते, तर त्याच्यामागची पार्श्वभूमी नेमकी काय आहे हे सुद्धा या विद्यार्थिनींना कळायला हवी आणि त्या अनुषंगानं हा एक उपक्रम या ठिकाणी हाती घेतला आहे. बऱ्याचशा महिला पालक जरासं या बाबतीत अनुत्सुक आहेत. बऱ्याच जणांना फोन करून विचारावं लागतं, या या विनंती करावी लागते, पण जितक्या माता मी मुलाखतीला तयार होतील तेवढ्यांचीच मुलाखत घेऊन हा कार्यक्रम पुढे रन करायचा विचार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्याला मुलाखत देण्यासाठी इयत्ता चौथी सौ सपनाताई मडूरकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वप्रथम आपल्या शाळेच्या वतीनं त्यांचं आपण सहर्ष स्वागत करूया. एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. या उपक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका Mhabare madam, Dhole madam, Koli madam आणि माने मॅडम या उपस्थित झाल्यात. त्यांचंही आपल्या या चौथीच्या वर्गाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज आपल्या इयत्ता चौथीच्या वर्गात माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमाअंतर्गत मुलाखत देण्यासाठी अद्वयाच्या आई आल्या आहेत. त्यांचे आपल्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत.
बालमैत्रिणींनो नमस्कार. आज माझा संवाद माझ्या आईशी या उपक्रमाअंतर्गत मी अद्वया मडूरकर आणि माझी आई सौ. सपना मडूरकर ची मुलाखत घेणार आहे. माझी आई आपल्या इयत्ता चौथीच्या वर्गात उपस्थित झाली आहे. तिचे आपल्या वर्गाच्या वतीने सहर्ष स्वागत. आई, तू अत्यंत दिलखुलासपणे मुलाखत द्यावी ही विनंती. आई, तुझे लग्नाआधीचे नाव काय?
सपना प्रदीप चिटणीस.
आजोबांची आर्थिक स्थिती कशी होती?
म्हणजे बेताचीच होती. आई कामालाच जात होती आणि बाबा पण कामालाच जात होते. नोकरी वगैरे असं काही नव्हतं. तर खरं सांगायचं तर मी ब्राह्मण आहे, पण आई आमची शेतात कामाला जायची आणि बाबांचं पण शिक्षण नसल्यामुळं ते पण सर्व्हिसिंग सेंटरवरती कामाला जायचे. दोघांचंही शिक्षण नव्हतं.
तुझे शिक्षण काय?
माझं BSc computer science आहे.
शिक्षण होताना तुला कोणत्या अडचणी आल्या?
बऱ्याच अडचणी, कारण आई वडिलांना नोकरी नसल्यामुळं आता आता बघा भरपूर म्हणजे प्रत्येक पालकाची अशी इच्छा आहे की आम्ही जरी काम करत असेल तरी मुलं शिकली पाहिजेत, पण आमच्या वेळेला असं काही नव्हतं. म्हणजे मला आठवते की पास साला आमच्या वेळेला 120 रुपये लागायचे, तर त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला 100 रुपयासाठी कामाला जायला लागायचं. म्हणजे आईला तरी किंवा मग मी पण जायचे शनिवार रविवारी सुट्टी असताना शेतात कामाला, आणि मग आम्हाला पासाचे पैसे उपलब्ध. म्हणजे अशी परिस्थिती होती की सगळ्याच गोष्टी लगेच मिळतील असं कधी झालं नाही. पास म्हणजे एसटीनं जाण्या येण्यासाठी आपण आता तिकीट काढतो नाही, तसं महिन्याभरासाठी जे कन्सेशनचं कागद असतो त्याला पास म्हणायचा. मग त्या पासाला त्यावेळेला 120 रुपये होते, म्हणजे 100 रुपये. त्या 100 रुपयासाठी सुद्धा एक दिवस कामाला जायला लागायचं.
तुझे स्वप्न काय होते?
<laughs> स्वप्न बरंच होतं, डॉक्टर बनायचं असं होतं, पण त्यावेळेला काही कळत नव्हतं, म्हणजे कुठल्या साईडला गेलं पाहिजे हे पण आम्हाला माहिती नव्हतं, कारण घरी कोण पुढं शिकलेली व्यक्ती नव्हती, जास्त शिकलेली, त्यामुळे असं काही स्वप्न नव्हतं की हेच पाहिजे हे असं. फक्त डॉक्टर बनायचं अशी माझी खूप इच्छा होती.
तुझ्या शाळेतल्या आठवणीत राहणारा प्रसंग सांग.
आता माझा आवडता विषय गणित आणि चित्रकला होता. चित्रकलेची आता एलिमेंटरी वगैरे परीक्षा असतात, अशा परीक्षा होत्या. मग त्यावेळेला फॉर्म भरायला आमच्याकडं नव्हतेच, म्हणजे मला आवड असून सुद्धा मला चित्रकलेची परीक्षा देता आली नव्हती, म्हणजे मी त्या क्लासला बसलेच नव्हते.
तू कोणते छंद जोपासलेस?
जोपासले. लहानपणापासून मला वाचनाची आवड होती. चौथीपर्यंतच मी बरीच पुस्तकं वाचलेली आहेत. म्हणजे श्यामची आई असू दे किंवा कादंबरीच, मला खूप कादंबरीच वाचायला आवडायची. मग चौथीपर्यंत मी वाचनच करायचे पहिल्यापासूनच.
तू आजी आजोबांकडून काय शिकलीस?
कष्ट कसे करायचे महत्वाचं आईकडून खूप शिकली आहे मी. जे काय मी आज आहे ते माझ्या आईच्यामुळंच आहे. म्हणजे मला फक्त आईकडून एवढंच माहिती होतं की कष्ट करताना किंवा काय करताना लाज बाळगायची नाही. मी आता मगाशी सांगितलं तसं आम्ही ब्राह्मण समाजाचा आहे, आमच्यात कधी कोण कामाला गेलं नाही, पण आई जायची. मग तिला असं कधीच वाटलं नाही की आपण लाजलं पाहिजे किंवा गेलं नाही पाहिजे कामाला. तेच मी तिच्याकडून शिकले की कुठलंही काम, मग ते छोटं असू दे किंवा मोठं असू दे, लाजायचं नाही काम करताना. तेच की सांगितलं, म्हणजे कष्ट करताना ती कधीच लाजली नाही. आता मी सांगितलं मगाशी, ती कधी असं कुठं जाताना म्हणजे अगदी डोक्यावर गाठोडं सुद्धा घेताना ती कधी लाजली नाही. मग आज मी पण आता क्लासची सुरुवात मी किती विद्यार्थ्यांपासून केली आहे, 2 विद्यार्थ्यांपासून. मग तेव्हा मला कधीच काय वाटलं नाही, म्हणजे 2 विद्यार्थी आता आहेत, आता त्याचे 40 विद्यार्थी झालेत असं.
मी तुझ्याकडून आणि बाबांकडून काय शिकावे असे वाटते?
प्रत्येक गोष्टीची किंमत करणं जी आम्हाला होती त्यावेळेला, आताच्या बऱ्याच मुलांना कुठल्याच गोष्टीची किंमत नाहीये, ती फक्त तुमच्यात यायला पाहिजे.
माझ्या स्वभावात, वर्तनात कोणते बदल व्हावेत असे तुला वाटते?
सांगितलं की किंमत गोष्टीची करणं, आणि आता बरेच बदल दिसत आहेत मला तिच्यात, <laughs> त्यामुळे आता काय मला म्हणजे होप्स नाही, आता ठीक आहे सगळं.
मोठेपणी मी काय व्हावे असे तुला वाटते?
जे माझं अपुरं स्वप्न राहिलं डॉक्टर बनण्याचं, ते तिनं पूर्ण करावं असं माझी इच्छा आहे खूप खरं.
तू मला आणि माझ्या मैत्रिणींना काय संदेश देशील?
हेच की आई वडिलांची किंमत ठेवा. ज्याला आई वडिलांची किंमत असतो तो आयुष्यात नक्कीच वर जातो. मी आता क्लास घेते तिथं पण मुलांचं बघते की ज्याला आई वडिलांची किंमत नाही, म्हणजे आपले आई वडील आपल्यासाठी काय करतायत हे ज्या मुलांना माहिती नाही ती मुलं अभ्यास करत नाही. ज्यांना माहिती आहे आपली आई आपल्यासाठी किती झटते किंवा कुणाचे वडील कुठं कामाला जात असतील ते आपल्यासाठी काय करतायत, ते 100 रुपये देताना आपल्याला त्यांना किती त्रास होतोय हे बघून तुम्ही अभ्यास करा, त्यानुसार पुढे सरका.
आम्हाला मुलाखत दिलीस त्या
बद्दल.
त्याबद्दल.
धन्यवाद.
<laughs>